नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण भरपूर भाज्या घालून फ्राईड राईस करणार आहोत. हा राईस करायला खूप सोपा आहे, अगदी झटपट होतो आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा सगळ्यांनाच आवडतो, त्यामुळे तुम्हीही नक्की ट्राय करा. तर चला, हा राईस करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघूया. फ्राईड राईस करण्यासाठी इथे मी असा हा लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला आहे. आता या तांदळाला मी दोन वेळा स्वच्छ धुवून घेणार आणि अर्धा तास पाण्यामध्ये आपण याला भिजत ठेवायचं आहे, त्यामुळे हा लवकर शिजतो. आता इथे तांदूळ भिजत घालून अर्धा तास झाला आहे, आता हा शिजायला ठेवूया. आता तांदूळ शिजण्यासाठी इथे मी बाजूला गॅसवर पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी थोडं जास्त घ्यायचं म्हणजे भात छान शिजतो. आता पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठही थोडं एक्स्ट्रा घालायचं कारण आपण तांदूळ त्याच्यातून गाळून बाहेर काढणार आहोत. आता याच्यामध्ये घालायचं आहे दोन चमचे तेल. तेल घातल्यामुळे भात छान असा मोकळा होतो. आता आपण याच्यात जे बाजूला तांदूळ भिजवून ठेवले ते घालायचे. तांदूळ भिजवल्यामुळे काय होतं, भात शिजायला जो वेळ लागतो तो कमी लागतो आणि आपला भात लवकर शिजतो. आता याच्यात सगळे तांदूळ घालून घेऊया आणि हा भात व्यवस्थित शिजवून घेऊया. आता हा तांदूळ बघा व्यवस्थित शिजला आहे. याला जर तुम्ही हातावर घेऊन असा तोडला तर याचे व्यवस्थित दोन तुकडे होतात, म्हणजे हा शिजला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा गाळून काढूया. आता मी हा सगळा भात असा चाळणीवरती गाळून काढून घेतला आहे आणि पसरून घ्यायचा आणि याला व्यवस्थित आता थंड करून घेऊया. आता फ्राईड राईस करण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. आता मी इथे एक कप कोबी घेतला आहे. आता हा कोबी बघा असा लांब लांब चिरून घ्यायचा. कुठल्याही भाज्या आहेत त्या सगळ्या लांबच चिरायच्या आहेत. कांदा एक मोठा तोही असा उभा लांब कट केला आहे. एक सिमला मिरची घेतली आहे, तीही अशी लांब लांब चिरून घेतली आहे आणि पातळ चिरायचं, जाड नाही ठेवायचं. एक अर्ध गाजर घेतलं आहे, तेही अशा उभ्या पातळ फोडी करून घेतल्या आहेत आणि थोडे बीन्स घेतले आहेत. सगळ्या भाज्या अशा पातळ उभ्या चिरून घ्यायच्या. आता इथे एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या अशा बारीक बारीक चिरून घेतल्या आहेत. दोन मोठे चमचे टोमॅटो केचप घेतला आहे. एक चमचा सोया सॉस घेतला आहे. इथे एक चमचा रेड चिली सॉस घेतला आहे. त्यानंतर एक चमचा मिक्स हर्ब्स घेतलेत आणि एक अर्धा चमचा किंवा एक चमचा काळी मिरी पावडर घ्यायची आपण. आता तुम्ही मिक्स हर्बच्या ऐवजी तुमच्याकडे पिझ्झा सीझनिंग वगैरे जे काय असेल ते वापरा, त्यामुळे भाताला खूप छान चव येते. आता आपण भाजी फोडणी घालूया. आता इथे बाजूला मी एक मोठी पसरट अशी कढई घेतली आहे, त्याच्यात थोडं तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जो लसूण चिरून घेतला आहे तो घालायचा.
आपल्याला इथं काही असं लालसर वगैरे करायचं नाही आहे, त्या लसणातच आपल्याला कांदा घालायचा आहे. आणि आपण जेव्हा फ्राईड राईस करतो तेव्हा अशी मोठी पसरटच कढई घ्यायची, त्यामुळे काय होतं भाज्या छान सगळीकडून एकसारख्या त्यांना असं हीट मिळते आणि त्या छान होतात, भातही याच्यामध्ये छान होतो. त्यामुळे कढईतच करायचं मोठ्या. याच्यातच घालायची आहे सिमला मिरची, गाजर. आपल्याला कुठल्याही भाज्या शिजवून घ्यायच्या नाही आहेत, फक्त मोठ्या गॅसवरती त्याला एकसारखं परतत राहायचं आहे. कोबी घालून घेतला आहे. आता हे सगळं मोठ्या गॅसवरती असं एकसारखं हलवायचं, सगळं मिक्स करायचं व्यवस्थित. आता हे एक मिनिटभर असं व्यवस्थित मोठ्या गॅसवर परतायचं. त्याचा क्रंचीनेस असतो तो तसाच राहायला पाहिजे, भाज्या शिजवायच्या नाहीत आपण. आता हे थोडं परतूया. आता इथे भाज्या मी एक मिनिटभर अशा मोठ्या गॅसवरती व्यवस्थित परतून घेतल्या आहेत. आता इथे मीठ घालायचं आहे. आता हे मीठ फक्त भाजीपुरतं घालायचं, कारण मगाशी भात शिजताना आपण भाताच्या वेळी भाताचं मीठ घातलं होतं. आपण याच्यामध्ये सॉस देखील वापरणार आहोत. सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडं बेताने घालायचं. कमी वाटलं तर आपण नंतर घालू शकतो. आता याच्यात सॉस घालून घेऊया. पहिला टोमॅटो केचप घातला आहे, red chilli sauce, soya sauce, त्यानंतर आपण जे मिक्स हर्ब घेतलेले ते घालूया आणि काळी मिरी पावडर. आता हे सगळं भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत एकदा याला आपण एक मिनिटभर व्यवस्थित परतायचं आहे. कढई फक्त लक्षात ठेवा, अशी पसरटच घ्यायची, त्यामुळं जे बाहेरचा बाहेर कसं मोठ्या कढईत करतात तशी टेस्ट याला येते. आता हे एक मिनिटभर हलवून घेतलं आहे. आता जो आपण भात थंड करून ठेवला होता बाजूला तो याच्यात घालायचा आणि याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं भाजीबरोबर. भाज्या आणि भात असं एकसारखं व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. आता याला आपण व्यवस्थित असं मिक्स करूया. अलगद हाताने हलवायचं, नाहीतर ते भाताची शीतं मोडतील. तर हे बघा, हा भात खूप छान दिसतोय, छान झालाय. यालाही असं मोठ्या गॅसवरती थोडं परतून घ्यायचं. आता याला एक मिनिट मी परतून घेते.
आता इथे मोठ्या गॅसवरती मी एक मिनिटभर हा भात असा एकसारखा परतून घेतला आहे. तुम्हाला याच्यात जर कांदापात घालायची असेल तरी घालू शकताय. आता याच्यात घालते कोथिंबीर आणि परत एकदा मिक्स करून घेते. आता हा आपला फ्राईड राईस तयार आहे. गॅस बंद करूया. आता इथे आपला फ्राईड राईस करून तयार आहे. खूप छान झाला आहे, अगदी मोकळा झाला आहे, रंगही छान आला आहे. मुलांचा तर हा खूप फेवरेट आहे, त्यामुळे तुम्हीही नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.